बसतोय आणि ऐकतोय ना, तर हे बघून मला खूप बरं वाटतंय. होय. मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? Why? Thank you, thank you. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या सदिच्छा. Thank you.
पैसा मागतो, आपल्या आपलं आहे ती तिथे त्यांचं कार्यालय आहे, तिथे त्यांची माणसं आहेत. आणि ओम नमोजी आत्माला अभिवादन करून या वाघयज्ञाची सुरुवात केली होती. त्याच आत्मरूपाला मी अभिवादन करतो. शेवटी प्रसाद म्हणजे काय? मनाची प्रसन्नता आहे. देवाकडे आपलं कधीच मागणं संपत. आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे.
हात वर करा. आणि ह्या योजना लागावी म्हणून मंत्रिमंडळाच्या बैठकीत आग्रही भूमिका करणारे आपले
आपण सर्वजण जाणता की मुंगसाजी महाराज धामणगाव देवचं तीर्थक्षेत्र पूर्वी काय होतं, आता काय झालं. उद्धव बाबाचं मानकी आंबा पूर्वी काय होतं, आता काय झालं, हे तुम्ही सर्वजण जाणता. नेर तालुक्यामध्ये जर आपण गेला, मांगला देवी आहे, धनद माणिकवाडा आहे, चिंतामणी खोंड्या बरड आहे, दिग्रसमध्ये सुद्धा भवानी टेकडी आहे, अनेक असे ठिकाण, हे सर्व ठिकाण विकसित करण्याचा प्रयत्न मी केला आणि आज आपल्याला चित्र नक्कीच बदललेलं दिसत असेल. आता आपल्या मतदारसंघात जरी नसेल तरी मी वाशिमचा पालकमंत्री आहे, यवतमाळ आहेच, तर वाशिमला सुद्धा पोहरादेवीचा विकासाचा कायापालट या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या 26 तारखेला या पोहरादेवीमध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब येऊन राहिले लोकार्पण करायसाठी. म्हणजे एवढं 725 कोटी रुपये विकासासाठी खऱ्या अर्थानं तिथे आपण आज त्या तीर्थक्षेत्राचा कायापालट करून खऱ्या अर्थानं लोकार्पण 2 वर्षामध्ये पूर्ण काम पूर्ण करून लोकार्पणची वेळ येणाऱ्या 26 सप्टेंबरला आहे.
संयुक्त सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय भाऊंनी कृपया सत्काराचा स्वीकार करावा अशी विनंती करतो. डॉक्टर यांनी देखील कृपया व्यासपीठावर यावं.
जोरदार टाळ्या वाजवून भाऊचं स्वागत करायचं आपण, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. माननीय आमदार संजय भाऊ राठोड साहेब, माननीय सौ शीतलताई राठोड.